अंडर 19साठी आपली वर्ल्ड कपसाठी निवड झाली आहे, तर त्याच्यानंतर IPLसाठी निवड झालेली आहे. काय नेमक्या भावना आहेत?
खूप खुश आहे मी ह्याच्यामुळं की एवढं मोठं स्टेज एवढ्या लवकर वयात मिळालं, त्यामुळं एक्सपिरियन्स खूप चांगला भेटेल मला.
की नेमकं आता पुढच्या पद्धतीचे मॅचेस हे कसे होणार आहेत? आजपर्यंत जी तुमची प्रॅक्टिस ही कुठे आणि कशा पद्धतीने झालेली?
आता पुढचे मॅचेस जे आहेत ते आफ्रिकेमध्ये होणार आहेत. अंडर 19 वर्ल्ड कप आहे, ट्रँग्युलर सिरीज आहे. ते 50 ओव्हरचे सामने असणार आहेत आणि आत्तापर्यंत मी प्रॅक्टिस सोलापूर, पुणे, मुंबई इकडे करत होतो.
एक सोलापूरचे रहिवासी म्हणून तुम्ही आहात आणि अशा पद्धतीनं आता इंटरनॅशनल गेम खेळणार आहेत, काय नेमक्या भावना?
खूप खुश आहे मी की इकडनं काहीतरी मला मोठी गोष्ट रिप्रेझेंट करता येते, इंडियाला रिप्रेझेंट करता येते अंडर 19 स्टेजवर. ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
IPLसाठी सुद्धा लखनौच्या टीमनं आपलं सिलेक्शन केलेलं आहे.
हां, लखनौसाठी मी खेळणार आहे यावर्षी, त्यामुळे मला खूप बरं वाटतं आहे की IPLमध्ये पहिलं वर्ष लखनौसारख्या टीमकडनं स्टार्ट झालं माझा. KL Rahul, Justin Langer यांच्या अंडर खेळायला भेटेल मला.
नेमके जे सिनियर खेळाडू आहेत, कोणाकोणाची आपली भेट झालेली आहे, कोणाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे?
हार्दिक पांड्या, KL Rahul, Rohit Sharma यांच्याशी बोलणं झालं माझं त्यांच्या अंडर.
क्रिकेटरमध्ये आयडॉल आपलं कोण आहे नेमकं?
Jack Kallis.